निवडणुका जशा जवळ येत आहेत तसाच प्रचाराचा जोर सध्या वाढत आहे. NANDURBAR विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार आणि राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी होम टू होम प्रचारावर सध्या भर दिला असून त्यांच्या प्रचारार्थ रॅलीचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. प्रारंभी NANDURBARच्या मानाचा मोठा मारुती मंदिरात जाऊन डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दर्शन घेतलं. यानंतर रॅलीला सुरुवात करण्यात आली. शहराच्या मुख्य भागातून जाऊन डॉक्टर गावितांनी जनतेला मतदान करण्याचं आवाहन केलं. यावेळी महाराष्ट्र शासनानं राबवलेल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेल्या बहिणींनी जागोजागी डॉक्टर विजयकुमार गावित यांचं औक्षणही केलं. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी यावेळी सांगितलं की महाराष्ट्र शासनानं राबवलेल्या कल्याणकारी योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या असून त्या आधारावर मी जनतेसमोर मत मागण्यासाठी जात आहे आणि मला विश्वास आहे की जनतेचा आशीर्वाद निश्चितच मला मिळेल. महाराष्ट्र शासनानं लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिलेत, त्यामुळं लाडक्या बहिणी समाधानी आहेत. यामुळं यापुढे दोन हजार शंभर रुपये लाडक्या बहिणींना देण्यात येतील. यावेळी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितलं की महाविकास आघाडीनं सरकार आल्यावर तीन हजार रुपये देण्याचं घोषित केलंय, परंतु याआधी त्यांनी साडेआठ हजार देण्याचं घोषित केलं होतं. त्याचं आता काय झालं? जनता आता भूलथापांना बळी पडणार नसून महायुती सोबत राहील असं डॉक्टर विजयकुमार गावित यांनी यावेळी सांगितलं आहे.